पिंपळगांव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिव व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. अखंड जगात साजऱ्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्म उत्सवानिमित्त पिंपळगांव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवकन्या कुमारी साक्षी ढगे राजा शिवछत्रपती हे व्याख्यान मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आलं. पिंपळगांव बहुला गावातील सर्व ग्रामस्थ, तरुण, युवक व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवकन्या कुमारी साक्षी ढगेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित व्याख्यान सादर केलं. पिंपळगांव बहुला येथील भूमिपुत्र सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त निवृत्ती काकड हे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. व्याख्यानावेळी प्रवीण नागरे यांनी प्रास्ताविक केलं तर आभार योगेश भावले यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण गुबांडे यांनी केलं. पिंपळगांव बहुला युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी दीपक अशोक नागरे, भाऊसाहेब बोराडे, गणेश भावले, कपिल भावले, राजू धात्रक, वैभव घुगे, अनिल भावले, निलेश बोडके, दीपक सोमनाथ नागरे, राहुल भावले, विजय तिवडे हे यावेळी उपस्थित होते.
प्रेम करायचंय तारा राणी सारखं करा, प्रेम करायचंय येसुबाईंसारखं करा. अहो येसुबाईंनी 7 महिने रायगड लढवलाय, टक्कर दिली तर जुल्फिकार खानाला, तर आमच्या तारा राणीनं धनाजी संताजीच्या जोडीनं खुद्द औरंगजेबालाच आव्हान दिलं. एवढंच नाही, त्या औरंग्याची कबरही याच मातीत खोदली. अहो प्रेम करायचंय ना त्यांच्यासारखं करा. अहो आशिया खंडातील सर्वात मोठ्या साम्राज्याचा बादशाह तो औरंगजेब, पण एक वेळ त्याच्यावरच अशी आली की त्याची रसदच संपली. त्यानं खलिता लिहिला, स्वारांकरवी रवानाही केला आणि खबर कळली माझ्या महाराणींना आणि त्यांनी लखोटा लिहिला धनाजी जाधवांना, औरंग्याची बुऱ्हाणपुराहून येणारी रसद मारा. आणि झालंही तसंच. अहो धनाजी जाधवांनी चौके पहारे बसवले. दाऊद खान पन्नी नावाचा सरदार रसद घेऊन निघाला. त्यानं उज्जैन सोडलं, शेंदवं सोडलं, त्याच्या पुढे आला, महाराष्ट्राच्या भूमी लगत आला. तसं धनाजी जाधवांचा छापा पडला, रसद मारली गेली. आणि त्याच वेळी कवी गोविंद म्हणतात, अरे दिल्ली झाली दिलवानी, दिल्ली शहाचा गेला पाणी, राम राणी तारा राणी भद्रकाली कोपली, राम राणी तारा राणी भद्रकाली कोपली. आज मला इथं थोडं वेगळं बोलायचं. महाराष्ट्राची पुण्याई होती, महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा इथे जन्माला आला. अवघं 50 वर्षांचं आयुष्य राजांना मिळालं, पण कोणाला सांगावं?
आमच्या विनंतीस मान देऊन आलेल्या पूजाताई ढगे यांचं मी समस्त ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर यांचं या ठिकाणी पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थ व आमचे सर्व तरुण मित्रपरिवार आहेत त्यांच्या वतीने मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या शिवव्याख्यानाच्या कार्यक्रमासाठी आपणास आपल्या गावातील सेवानिवृत्त पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त आदरणीय निवृत्ती काकड साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं या ठिकाणी मी समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर उरलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. कार्यक्रमाला आधीच उशीर झालेला आहे, त्यामुळे मी सर्वांची नावं घेणार नाही. आजच्या या शिवव्याख्यानासाठी ज्यांनी मनापासून प्रयत्न केले त्या सर्व जे माझे तरुण सहकारी आहे, आमची सप्ताह यात्रा समिती आहे, त्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो की आपण सर्वांनी खूप वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाचं अत्यंत कमी कालावधीमध्ये नियोजन केलं. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत, महिला, भगिनी, माता, वडीलधारे सर्वच उपस्थित आहेत. मागच्या वर्षीपासून आपल्या सर्वांना माहीत असेल गावातल्या ग्रामस्थांना की आम्ही यात्रा आणि सप्त्याचं नियोजन आमच्या सर्व एक 13-14 तरुण मित्रांनी एकत्र येऊन सुरू केलं. मागच्या वर्षीचे यात्रेचा आणि सप्त्याचा कार्यक्रम आपल्या सर्वांनी बघितला. तुम्हीच सर्वांनी त्या सगळ्या गोष्टींचं कौतुक केलं. आमच्यापासून काही चुका झाल्या असतील, आमच्या समितीकडनं काही चुका झाल्या असतील, त्याही आपण या ठिकाणी आम्हाला दाखवून दिल्या. याही वर्षी दिनांक 2 मार्च पासून आपला सप्ताह सुरू होणार आहे आणि 30 मार्चला आपली यात्रा आहे. मागच्या वर्षी जे कार्यक्रम झाले, जे कीर्तन प्रवचन झाले, नक्कीच यावर्षी त्याच्यापेक्षा चांगले कीर्तन प्रवचन आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. सर्व ग्रामस्थांना माझी विनंती असणार आहे की एकदा आपल्याला निरोप मिळाला की आपण स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी या सर्व कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आज आम्हाला अंदाज होता की 400-500ची गर्दी या ठिकाणी व्हायला पाहिजे होती, असो पण खूप जास्त फोन केले आणि खूप जास्त आमंत्रण दिले म्हणजे गर्दी होते असं नाही. गर्दी ही गर्दी लोकांचीच होत असते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे तो डोक्यात घ्यायचा आहे, डोक्यावर नाही घ्यायचा, डोक्यात घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं 18 पगड जाती 12 बलुतेदार एकत्र करून या स्वराज्याची निर्मिती केली, तशीच एखाद्या चांगल्या गोष्टीची सुरुवात.
Star 24 Fast News Bhausaheb Borade, Nashik.